नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की त्याचं हे उत्तर आहे समजायचं की आम्हाला अचानक खूप धडधडतं आणि घाम येतो आणि खूप नैराश्य वाटतं, बी पी असंच मध्येच वाटतं की वाढले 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 आणि डॉक्टरांकडे गेलं तर नसतं वाढलेलं वगैरे. तर असं होऊ नये म्हणून आपल्या हातात हृदय हृदयाच्या संबंधित आजार आपण आपल्या हातात घ्यायचं नाही, पण होऊ नये म्हणून प्र प्रिकॉशन घ्यायची बरं का. आणि अत्यंत सकारात्मकतेने हे करायचं. आम्ही रोज सकाळी आम्ही आमचं योगासनाचे क्लास असतात ना, तर तिथे आम्ही करत असतो. सगळ्यांना खूप छान वाटतं. तर तुम्हीसुद्धा हे करून बघा आणि अत्यंत उपयोगी आहे हे. तर आणि पण सकारात्मक हे करतानासुद्धा असे मनामध्ये भावना ठेवायची की हे केल्यामुळे माझ्या शरीरातले, मनात म्हणा हां, मोठ्याने म्हणायचं नाही, मी आत्ता तुम्हाला मोठ्याने म्हणून दाखवते, पण मनामध्ये म्हणा की ह्या सगळ्यामुळे माझ्या शरीरात जे काही अडथळे निर्माण झालेले आहे, ब्लॉकेज निर्माण झालेले, हे सगळे दूर होत आहे आणि माझं हृदय हे अत्यंत सुदृढ होत आहे. मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, मी बलवान आहे, मी शक्तिवान आहे, मी शक्तिवान आहे. माझी माझं शरीर एक शक्तिदायक यंत्रणा आहे, मी शक्तीने भरलेली आहे. असे सगळे पॉझिटिव्ह वाक्य म्हणायचे की जेणेकरून त्या सगळ्या पॉझिटिव्ह म्हणजे आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. तुम्हाला अगदी छोटे तीन वे हे दाखवते आहे की काय कृतीने तुम्ही तुमचं धडधडणारं हृदय आहे हे तुम्ही तुमच्या हातामध्ये शु ठेवू शकता आणि दिवसभर आपल्या हृदय दिवस रात्र चालणाऱ्या हृदयासाठी आपण पाच मिनटं तरी काढायचे बरं का. बघा आता आपलं हे ही हे आहे काखेमध्ये हे चार बोटं ठेवायचे आणि अंगठा हा वर ठेवायचे. हे पहा, एक दोन तीन, हे पहा इथे दाबायचं. हे चार बोटं काखेत दाबा आणि वरचं बोट इथे दाबा. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हां, आता हे मी मोठ्याने म्हटलं आहे, तुम्ही मनामध्ये बोल म्हणा म्हणजे तुम्हाला अगदी छान त्याचा हे होईल आहे, फायदा होईल आहे आणि खूप सकारात्मकता भा हे ठेवा मनामध्ये भाव ठेवा. आता ह्या हाताचं बरं का, परत तसंच हे चार बोटं काखेत रुतवा आणि हे अंगठ्याने वरती दाब द्यायचं आणि या चार बोटाने काखेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एकदा दहा इकडे, एकदा दहा इकडे, परत इकडे दहा, परत इकडे दहा, असं तुम्हाला वीस वेळा करायचं आहे. पाच मिनटं पण लागत नाही या क्रियेला. दहा दहा असं वीस वेळा झालं की आपला हा जो कॉलर बोन आहे की नाही, या कॉलरच्या बोनच्या इथे मध्ये खळगा असतो, या खळग्यावर तुम्ही टॅपिंग करा. एक दोन तीन, हे मनामध्ये एक दहा अंक मोजा आणि मनामध्ये भावना की माझं शरीर खूप छान होत आहे.
माझं हृदय खूप सुदृढ होत आहे. मी निरोगी आहे. मी निरोगी आहे. मी बलवान आहे. मी शक्तिवान आहे. मी शक्तीने भरलेली आहे. मी निरोगी आहे. मी निरोगी आहे. असं तुम्ही दहा दहा वेळा इकडे करा, दहा वेळा इकडे करा. हां, म्हणजे परत एकदा दहा वेळा इकडे, दहा वेळा इकडे, म्हणजे तुमचं वीस वीस वेळा असं होईल. पण सलग वीस वेळा न करता दहा एकदा इकडे, दहा इकडे, परत दहा इकडे, परत इकडे दहा, असं करा बरं का. आणि अगदी प्रेमाने करा, काही खूप धगधग करत करायचं नाही आहे. नंतर हे पहा, आपला कॉलर बोन आहे, ह्या मानेच्या इथे हा एक पॉईंट तुम्हाला असं इथे या हाडाच्या वरती एक पॉईंट आहे, हा असा क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरवा, परत अँटी क्लॉकवाईज अगदी तीस सेकंदासाठी इकडे दाब द्या, परत तीस सेकंदासाठी इकडे दाब द्या. हे बघा, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. हां, असं झालं की खूप छान तुम्हाला तुमची धडधड बऱ्यापैकी कमी झालेली असते. आणि मनामध्ये सतत भाव ठेवायचा की मी निरोगी आहे, मी आनंदी आहे, मी शक्तिवान आहे, मी बलवान आहे, असं मनात सकारात्मक भाव ठेवा. आणि आता शेवटचं म्हणजे आपलं ही हा हे जे आहे इथे एक अंगठा ठेवा. हे इथे दिसतो की नाही खळगा, कॉलर बोनच्या इथला हा खळगा, इथे अंगठा ठेवा आणि या चार बोटांनी आपल्या डाव्या बाजूला, आपलं हृदय डाव्या बाजूला असतं त्यामुळे असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस असं तुम्ही करा. अत्यंत ह्याचा फायदा होतो आणि आपल्याला जे आपणच आपलं आपण आजार ओढून घेतो की अरे बापा धडधड आलं म्हणजे मला आता मला काहीतरी हार्ट अटॅक येणार, किंवा दुसऱ्याचं काहीतरी टी व्हीवर बघितलं किंवा मैत्रिणींनी सांगितलं की आज माझं डाव्या बाजूला दुखतंय, की आपल्यालाही लगेच सायकोसोमॅटिक सुरू होतं, अरे बापरे माझा खांदा दुखायला लागला म्हणजे मला पण बहुतेक हार्टचा त्रास सुरू झाला आहे बरं का. हे असं आपण मनाने चालू करतो तेव्हा असं काही होऊ नये म्हणूनच आपण ही प्रिकॉशन घ्यायची. आणि हे आत्ता मी सांगितलेले छोटे छोटे उपाय नक्की करून बघा आणि त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल आणि अपाय तर काही होणार नाही. फक्त आपण ह्या करताना अत्यंत सकारात्मक भाव ठेवायचे आणि कुठेही घाईघाई करायची नाही. अगदी प्रसन्न मनाने, शांत मनाने, शांत चित्ताने हे केलं तर नक्की तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद. हां.